घेतली या गाडीन दावितोय माडी, घेतली या गाडीन दावितोय माडी, हलवून आपल्या हातातल्या घडीला, हलवून हातातल्या आपल्या घडीला. न कसा विसरून गेला बापाला, म्हणतो जय भीम करू नका आम्हाला. रे कसा विसरून गेलास बापाला, म्हणतो जय भीम करू नका आम्हाला. होता जन्माचा तू भिकारी, जसा पडेल होता आजारी. होता जन्माचा तू भिकारी, जसा पडेल होता आजारी. आता घेतो या फुकटची सवलत, जमा करून ठेवतोय दौलत. आता घेतो या फुकटची सवलत, जमा करून ठेवतोय दौलत. नाव घ्या या बापाच लाज याला वाटे, अरे नाव घ्या या बापाच लाज याला वाटे. कसा पळतोय घाबरून धमकीला, रे कसा पळतोय घाबरून लोकाच्या धमकीला. कसा विसरून गेलास बापाला, म्हणतो जय भीम करू नका आम्हाला. रे कसा विसरून गेलास बापाला, म्हणतो जय भीम करू नका आम्हाला. अरे घेतली या गाडीन धावतोय माडी, अरे घेतली या गाडीन धावितोय माडी, हलवून आपल्या हातातल्या घडीला, हलवून हातात आपल्या घडीला. न कसा विसरून गेलास बापाला, म्हणतो जय भीम करू नका आम्हाला. रे कसा विसरून गेला बापाला, म्हणतो जय भीम करू नका आम्हाला.